हो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ववैदिक काळातलं शिक्षण, उत्तर मध वैदिक काळातलं शिक्षण किंवा ब्राह्मण काळातलं शिक्षण आणि बौद्धकालीन शिक्षणाचा आपण अभ्यास केला. या व्याख्यानामध्ये आपण हे पाहणार आहोत की उत्तर वैदिक काळानंतरचा काळ जो बौद्ध काळ होता आणि बौद्ध काळानंतर म्हणजे बौद्ध काळ आणि जैन काळ हा साधारणपणे ज्याला आपण समकालीन ते दोन्ही महापुरुष होऊन गेले, त्यामुळं तो काळ समान मानला जातो. आणि त्याच्यानंतर भारतामध्ये फार मोठा एक पिरियड जो होता तो म्हणजे मध्ययुगीन काळ ज्याला आपण म्हणतो किंवा एक वेगळ्या भाषेमध्ये खरं म्हणजे इस्लामिक पिरियड आहे. ह्या इस्लामिक पिरियडमध्ये शिक्षण व्यवस्था काय होती आणि कशी होती याचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. आता ह्या चा विचार करत असताना आपण पहिल्यांदा विचार करूया की आपण इस्लाम म्हणजे आपल्याला साधारणपणे आपण काय करतो की मुघल घराण्याचाच इतिहास आपल्या डोळ्यासमोर फार येतो आणि तिथपासूनच आपण तो विचार करतो. परंतु तसा जर विचार केला तर त्याच्याही अगोदर मुघलांच्या अगोदरपासून हा इतिहास सुरू होतो. हा होतो बाराशे सहापासून. म्हणजे पहिलं गुलाम घराणं जे आहे याच्यामध्ये कुतुबुद्दीन ऐबक होता, आरामशाह, शमसुद्दीन, रकमुद्दीन, सुल रजिया सुलताना, मोजुद्दीन बेहराम, अल्लाउद्दीन मसूद, मसरुद्दीन, घियासुद्दीन इत्यादी हे लोक या गुलाम घराण्यातले होऊन गेले. यांच्या सगळ्यांच्या सत्ता होऊन गेली. हे घराणं संपल्यानंतर मग खिलजी घराणं आलं. हे बाराशे नव्वद साली खिलजी घराणं आलं. त्याच्यामध्ये जलालुद्दीन खिलजी आणि आपल्याला माहीत असलेला विशेषतः अल्लाउद्दीन खिलजी हा जास्त आपल्याला माहीत आहे. त्याचबरोबर जिहाबुद्दीन खिलजी हा एक देखील होता. कुतुब विज्ञान मुबारक नावाचा देखील त्यांच्या घराण्यामधला एक होऊन गेला. आणि या घराण्यानंतर मग पुढचं घराणं येतं ते तुगलक घराणं. या तुगलक घराण्यामध्ये घियासुद्दीन तुगलक, फिरोज शाह तुगलक हे दोघं येतात. आता हे तुगलक घराण्यानंतर मग पुढं येतं ते सुलतान किंवा सय्यद घराणं. त्याच्यामध्ये खिजर खान सय्यद, मुबारक शाह, मोहम्मद शाह आणि अल्लाउद्दीन शाह. आणि त्याच्याही नंतर मग येतं ते लोधी घराणं. त्याच्यामध्ये बहलोल खान लोधी, सिकंदर लोधी आणि इब्राहिम, शेवटचा इब्राहिम खान लोधी. आणि इब्राहिम खान लोधीचा बाबराने पराभव केला. बाबर बाहेरून आला आणि बाबराने पराभव केला. खरं म्हणजे हे सगळे वरची जी मंडळी होती ही सगळी अफगाणिस्तानमधून आलेली होती. आता हा बाबर जो आला त्या बाबराने काय केलं की इब्राहिम खान लोधीचा पराभव केला आणि इथून आपला आपल्याला थोडासा इथूनचाच काळ फक्त आपल्याला साधारणपणे डोळ्यासमोर येतो किंवा तेवढाच मुस्लिम पिरियड आपण समजतो. तर असं नाही की सगळी एवढी अगोदर घराणं होऊन गेलेली आहेत. आणि हा जो काही पिरियड आहे या संपूर्ण पिरियडमध्ये म्हणजे फार मोठाच हा अवकाश होता. म्हणजे काय झालं होतं की वैदिक काळ संपला, बौद्ध काळ संपला आणि किंवा बौद्ध काळ संपला म्हणण्यापेक्षा बौद्ध काळ आणि जैन काळाचा जैन जे काही धर्म होते त्यांचे प्रचारक प्रसारक आणि त्यांच्या शिक्षण पद्धतीनं हा सगळा प्रभाव चालू होता. आणि त्या काळात आता हे मुस्लिम लोक आले या ठिकाणी.
आता या ठिकाणी मग बाबर, हुमायून आपल्याला माहिती आहे, अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब आणि शेवटचा बादशाह जफर, आपल्याला माहिती आहे की अठराशे सत्तावन्नला ज्याला कैद झाली हा बादशाह. तर हा जो सगळा पिरियड आहे हा फार मोठा पिरियड भारताच्या ह्याच्यातला आहे. त्यामुळं इथे शिक्षणाची व्यवस्था काय होती याचा आपल्याला विचार करणं आवश्यक ठरतं. म्हणजे या मी म्हणलं तुम्हाला या काळामध्ये इस्लाम, जैन धर्म, इस्लाम उदय होत होता, बौद्ध धर्माचा अगोदरच उदय झालेला होता, शीख धर्माचा उदय झाला, ख्रिश्चन नुकतेच काय म्हणजे फार नंतर, म्हणजे ख्रिश्चन म्हणजे इथं आपल्याकडे आले नव्हते, इस्लामचा प्रभाव आता या ठिकाणी दिसतो, पण ख्रिश्चन फार उशिरा उशिरा म्हणजे जवळ सोळाव्या शतकाच्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्याला यायला लागले होते, पण त्यावेळेला त्यांचा अजून प्रसार होत नव्हता, मात्र त्यांनी शिरकाव इथं केलेला होता. आता परत शिक्षण ध्येय काय पहा की लक्षात घ्या की वैदिक काळ, नंतर किंवा पूर्ववैदिक काळ, उत्तर वैदिक काळ, नंतर बौद्ध आणि बौद्ध जैन धर्म तर काय निर्माण झाले आपण मग पा पाहिलं पाठीमागं की पूर्ववैदिक काळापेक्षा सुद्धा उत्तर वैदिक काळामध्ये हे जे काही पौरोहित्यांचं जे प्रस्थ माजलं आणि समाजामध्ये हे चातुर्वर्ण्य वगैरे हा सगळा जो भाग होता, कर्मकांड वाढलं आणि त्याच्या त्याला उत्तर म्हणून किंवा ते कंटाळून म्हणून आपण फार तर की या ठिकाणी शीख धर्म आपलं जैन धर्म आणि बौद्ध धर्म स्थापन झाले होते. आणि मग खरं म्हणजे बौद्ध धर्माचा प्रसार भारतामध्ये फार झाला नाही, बरोबर भारताच्या बाहेर प्रसार झाला, जितका भारत व्हायला पाहिजे तितका झाला नाही, भारतामध्ये मात्र फार झाला. जैन धर्माचा देखील प्रसार काही मर्यादित प्रमाणात झाला. आता हे इस्लामचे जे लोक आहेत, इस्लामचा प्रसार जो आहे तर धर्माचा प्रसार फार झाला नाही, पण धर्म या ठिकाणी इस्लाम लोकांनी राज्य केलं आणि काही त्यांच्यापैकी काही राज्यकर्त्यांनी धर्मप्रसार करणं हे सगळं त्यांचं जरी ध्येय असलं तरी त्यांचं खरं म्हणजे प सगळा हेतू जो होता तो राज्य करण्यावर होता. म्हणजे धर्मप्रसार हा त्याचा काय म्हणूया की अनुषंगी भाग होता, पण खरं तर जे हेतू होता तो या जनतेवर राज्य करणं. पण धर्मप्रसार करणं हे त्यामुळं हे शिक्षणाचे ध्येय ही जशी पर्क्युलेट मागं होती तशीच आतासुद्धा तशीच पुढं आलेली आहेत. धर्मप्रसार करणं हे त्यातलं कुठलंही मग असू देत तरी कालखंडामध्ये आपला धर्मप्रसार करणं हे ध्येय होतं. ज्ञानप्रसार करणं म्हणजे त्या ठिकाणी की जे ज्ञान आहे ते ज्ञान, आता ह्या काळामध्ये ज्ञान कोणतं लक्षात घ्या, ह्या इस्लामिक पिरियडमध्ये फार मोठं काम झालेलं आहे लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला लक्षात कदाचित येत नाही किंवा आपण जो इतिहास वाचतो त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या गोष्टीकडे फारसं लक्ष देत नाही. यामध्ये लक्षात घ्या की हे इस्लाम जे पिरियड जो आहे याच्यामध्ये लोकांना सैनिकी शिक्षण देणं आवश्यक होतं, कारण त्यांना लढाईच करायच्या होत्या. इथले जे काही राजे होते, छोटे छोटे राजे होते आणि राज्य जिंकायचे होते, तर त्यासाठी सैनिक पाहिजे होतं. त्यामुळे सैनिक शिक्षण देणं हे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे सैनिक शिक्षण दिलं जायचं. त्या त्याचं जे ज्ञान आहे सैनिकी शिक्षण म्हणून जे काय ते ज्ञान देणं, त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण देखील वैद्यकीय शिक्षण देखील दिलं जात होतं. विशेषतः म्हणजे मदरसा म्हणजे जो त्यांचा भाग आहे, म्हणजे ज्याला आपण उच्च शिक्षणाची व्यवस्था म्हणून आपण त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण दिलं जात होतं. विशेषतः अकबरानं आग्र्यामध्ये स्थापन केलेल्या मदरसा आणि रामपुरी शिक्षण संस्था यासाठी प्रसिद्ध होते वैद्यकीय शिक्षणासाठी. नंतर ऐहिक विकास करणं म्हणजे स्वतःचं जे काय आपण म्हणतो की सर्वसामान्य जीवन जगणं ज्यासाठी आवश्यक असतं त्यासाठी त्याच्यासाठी विकास करणं, म्हणजे जे काही आपण म्हणतो की ज्याला खायला प्यायला मिळवणं आणि ते काही आनंदात राहणं त्यासाठी विकास करणं आणि चारित्र्य संवर्धन करणं. आता हे चारित्र्य संवर्धन करणं हा सुद्धा भाग पहा, जसं धर्मप्रसार करणं हे प्रत्येक काळातलं वैशिष्ट्य मानलं जातं, तसंच चारित्र्य संवर्धन करणं हे प्रत्येक ठिकाणी आलेलं आहे. मग ते इस्लाम असो, इव्हन पुढं ख्रिश्चन असो किंवा म हिंदू असो, ख्रिश्चन असो, जैन असो, चारित्र्य संवर्धन ही गोष्ट प्रत्येकाने मान्य केलेली होती आणि त्यामुळे चारित्र्य संवर्धन करणं हे शिक्षणाचा एक भागच मानलं जात होतं. नंतर राज्य बळकट करणं हा देखील एक भाग होता. याचबरोबर लक्षात घ्या, हे राज्य बळकट करणं एक तर शस्त्राच्या जोरावर त्यांनी राज्य बळकट केलीच, पण त्याचबरोबर त्यांनी काय केलं पहा, आणखी खूप वेगळ्या प्रकारचे शिक्षण दिलं त्यांनी. व्यावहारिक जीवनोपयोगी शिक्षण दिलं, हस्तकलेत विशेषतः इस्लामिक जो पिरियड आहे किंवा मध्ययुगीन काळ आहे याच्यामध्ये दोन गोष्टीकडे आपल्याला पाहावं लागतं. याच्यामध्ये विशेष करून त्यांनी कलाकुसरीचं काम जे आहे त्याचं शिक्षण फार दिलं गेलं, लक्षात घ्या. विशेषतः म्हणजे गालीची तयार करणं असेल म्हणा किंवा हस्तकला असेल म्हणा किंवा अगदी अगदी जोडे तयार करणं असेल म्हणा, अशा प्रकारचं सगळं जरीचं काम असेल, कागद काम असेल, हस्तिदंताचं कोरीव काम असेल. नंतर वास्तुकला म्हणजे वेगळ्या त्यांनी खूप ह्या मुघल पिरियडमध्ये वेगवेगळ्या वास्तू बांधल्या होत्या, त्या वास्तुकलेचं ज्ञान देखील दिलं जात होतं. ललितकलेचं दिलं जात होतं, म्हणजे ज्याला काही आपण म्हणूया की संगीत वगैरे जो भाग आहे तो सगळा भाग होता. तर हे सगळं त्याच्यामध्ये हे सगळं एक लक्षात घ्यायचं की राज्य बळकट करणं म्हणजे फक्त जिंकून बघ बळकट होत नाही, लक्षात घ्या. तर ह्या सगळ्या गोष्टी करावं तर समाज आपल्याला पुढे न्यावा लागतो, त्याशिवाय राज्य बळकट होत नसतं आणि त्या दृष्टीने शिक्षणाचं ध्येय देखील ते ठेवलं होतं. नंतर मुस्लिम शिक्षणाची वैशिष्ट्य कोणती मग, तर शिक्षणाचं माध्यम अरबी आणि फारसी असं होतं, विशेषतः फारसी होतं. नंतर इस्लामिक संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करणं हे त्यांचं प्रमुख वैशिष्ट्य होतं. आणि हे कुठल्याही असं असू शकतं, लक्षात घ्या, कुठलेही जेते जे असतात तर ते आपल्या जनतेला त्या आपल्या धर्माचा किंवा आपल्या ह्याचा संस्कृतीचा प्रचार प्रसार करणं हे अपेक्षित, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं होतं. शिस्त आणि कडक शारीरिक शिक्षण होतं. हां, हे एक वैशिष्ट्य होतं पहा की जे वैदिक काळामध्ये नव्हतं किंवा बौद्ध काळात देखील नव्हतं, पण इथं मात्र विद्यार्थ्यांच्या काय चूक केली, चूक घडली त्याकडून तर कडक शिक्षा होणं हा त्यातला भाग होता आणि अगदी ठळक असणारं वाटणारं हे लक्षण आहे. नंतर शिक्षणाद्वारे धर्मप्रसार म्हणजे जसं पुढं क्रि मिशनरींनी जे केलं त्याची सुरुवात खरं म्हणजे ह्यांनी अगोदरच केली होती. शिक्षणाद्वारे धर्मप्रसार करणं हा भाग होता. नंतर उच्चवर्गीय मुलींसाठी शिक्षणाची सोय. आता या ठिकाणी सुद्धा पहा की जसं पूर्ववैदिक काळामध्ये, उत्तर वैदिक काळामध्ये किंवा बौद्धकालीन शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा उच्चवर्गीय मुलींसाठीचाच फक्त विचार केला जात होता. लक्षात घ्या, इथं देखील तसंच झालेलं आहे. उच्चवर्गीय मुली म्हणजे राजे, विशेषतः राजे जे आहेत ना, त्या राजांच्याच मुली वगैरे किंवा राजघराण्यातल्या त्यांच्याच मुलींना एक कुणातरी एकाला बोलवायचं घ्यायला आणि त्याच्याकडून शिक्षण दिलं जायचं. ह्या मुली बाहेर जात नव्हत्या शिकायला, ते गुरुजी आहेत ते ते शि शिकवायला यायचे आणि त्याच्या आणि त्यांची फक्त शिकवायला सोय केली होती, बाकी काय नव्हतं. आणि कुराणातील ज्ञानाचा प्रसार करणं, तर धर्म प्रसाराचा तो भाग होता, इस्लामी नीतिनियमाचा प्रसार करणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. पण ह्या ह्या वैशिष्ट्यावर मगाशी म्हणल्याप्रमाणे हे आपल्याला सांगावं लागतं वैशिष्ट्य की याच्यामध्ये त्यांनी वास्तुकलेचं शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, संगीत, सैनिकी शिक्षण, तसं ललित कलेचं शिक्षण म्हणजे चित्रकला, नृत्यकला, संगीत याचं देखील शिक्षण हे देखील ह्या मुस्लिम हे इतक्या प्रमाणात म्हणजे प्राचीन काळामध्ये किंवा वैदिक काळामध्ये किंवा उत्तर वैदिक काळामध्ये असेल, बौद्धकालीन असेल, याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हे शिक्षण दिलं जात नव्हतं. यामध्ये मात्र हे कारण हे ऐहिक जीवनाशी संबंधित गोष्टी होत्या, लक्षात घ्या. जसं हस्तिदंतातलं कोरीव काम करणं म्हणा किंवा आणखी मलमल तयार करणं, जरीचं काम तयार करणं, कागद कापणं, ह्या ज्या सगळ्या कला शिकवायच्या हे पूर्वी फारसं गरज वाटत नसेल कदाचित, पण यामध्ये या ठिकाणी हे आपल्याला वैशिष्ट्य हे सांगावं लागतं. तर अभ्यासक्रमामध्ये पहा की खाली ज्याला प्राथमिक स्तराला स्तर त्याला मक्तब म्हणतात, म्हणजे वाचन, लेखन, गणित आणि कुराणातील आयतं जे असतात, म्हणजे ज्याला आपण जसे आपल्याकडं हिंदू धर्म दररोजचे असतात तसं त्यांच्याकडे ते आयते असतात. आणि नंतर प्रवेश चार वर्षे चार महिने चार दिवस, जसं तिकडं आठ वर्षाचा प्रवेश होता, इकडं चार वर्ष चार महिने चार दिवसानंतर बिस्मिल्ला नावाचा कार्यक्रम व्हायचा. जसं तिकडं उपनयन संस्कार होता, इकडं त्यांनी बिस्मिल्ला कार्यक्रम होता आणि कुराणाचं आयताचं पठण करून त्याला प्रवेश दिला जायचा. नैतिक शिक्षणासाठी गुलिस्तान आणि बोस्तान हे ग्रंथ, सिकंदर रामा हे सगळं आहे ते त्यांच्या अभ्यासक्रमात होतं. उच्च शिक्षण जे यायचं त्याला मदरसा हे मशिदीशी संलग्न असायचं आणि इथं माध्यमिक आणि उच्च शिक्षण दिलं जायचं. इथं कालावधी बारा वर्ष होता, माध्यम फारसी होतं. आणि पुन्हा मी मगाशी म्हणलं शिक्षण हे सगळं मगाशी जे सांगितल्याप्रमाणे हे सगळ्या प्रकारचं शिक्षण होतं, ज्याच्यामध्ये सैनिकी शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, ललित कलांचं शिक्षण आणि व्यावहारिक आणि जीवनोपयोगी शिक्षण ह्या सगळ्या गोष्टीचं शिक्षण दिलं जात होतं. विशेष म्हणजे एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आणखी एक वैशिष्ट्य ह्याचं असं आहे की शिक्षण मोफत होतं. शिक्षण मोफत होतं आणि शिक्षणाला खूप महत्त्व दिलेलं होतं. म्हणजे अगदी ज्याला आपण असं म्हणू खरं म्हणजे असं म्हणलं की अगदी अनिवार्य शिक्षण असं प्रत्येक मुस्लिम बालकासाठी शिक्षण अनिवार्य केलं होतं. परंतु हे फक्त असं म्हणलं होतं की ज्ञान प्राप्त करणं हे आवश्यक कर्तव्य मानलं होतं, लक्षात घ्या. याच्यामध्ये हे इतकं या ठिकाणी याला महत्त्व प्राप्त झालेलं होतं.
आता अध्यापन पद्धती कोणत्या? ते पुन्हा नेहमीच्याच व्याख्यान पद्धती, पाठांतर, उदाहरणाचा वापर, सराव करणं, कुठल्याही गोष्ट पुन्हा पुन्हा सराव करणं, चिंतन करणं, त्याच्यावर मनन करणं, चिंतन करणं आणि प्रश्न विचारणं. आता नंतर परीक्षा, विद्यार्थ्यांच्या सातत्यपूर्ण वर्तनाच्या निरीक्षणाच्या आधारे तसेच पाठांतराची परीक्षा. एक मात्र ह्यातलं वेगळं पहा, इथं काय म्हणले, एक पाठ पूर्ण झाले पूर्ण पाठ झाल्याशिवाय पुढे जायचं नाही. चर्चेवर संवाद यावरून विद्यार्थ्याची गुणवत्ता पाहिले पाहता. इथं याचा अर्थ काय होतो नीट समजून घ्या की की पहिला पाठ पूर्ण झाल्याशिवाय म्हणजे पहिला पक्क झाल्याशिवाय ज्ञान पुढे जायचंच नाही, ही पद्धत होती. म्हणजे पहिला धडा पाठ झाला, पूर्ण झाला तर दुसरा, दुसरा पूर्ण झाला तर तिसरा, म्हणजे पहिला दुसरा तिसरा एकदम नाही येणार. आता एका दृष्टीनं पण असं जर विचार केला आपण तर खऱ्या अर्थानं एका विचार केला तर आपण ज्या हल्ली त्याला म्हणतो ना की सर्वंकष सातत्यपूर्ण मूल्यमापन वगैरे वगैरे, वेळोवेळी मूल्यमापन होत होतं. हे वर्तनाच्या निरीक्षणाच्या आधारे आणि प पाठांतराची परीक्षा व्हायची. म्हणजे विद्यार्थ्याचं जे काही दैन तो गुरुच्या घरी ज्या काही आहे त्या ह्याच्या घरी आणि त्या गुरुजी त्याचं निरीक्षण करतो आहे, त्या निरीक्षणाच्या म्हणजे त्याचं वर्तनाचं निरीक्षण करतो आहे, त्याच्या आधारे त्याचं मूल्यमापन होत असे. म्हणजे आतासुद्धा आपण म्हणतो ना की सर्वांग सातत्यपूर्ण मूल्यमापनामध्ये काय म्हणतो आपण, केवळ परीक्षेनं नाही मूल्यमापन करायचं आहे त्याचं, तर त्याचं जे दैनंदिन वर्तन असेल, दैनंदिन गुणांचा विकास असेल, त्या सगळ्यांचा विचार करायचा आणि मग टोटलमध्ये आपण येतो. तसं या ठिकाणी सुद्धा सातत्यपूर्ण वर्तनाच्या निरीक्षणाच्या आधारे आणि पाठांतराची परीक्षा असं करून त्याची गुणवत्ता पाहिजे. आता हे कसं पाहायचं, चर्चा आणि संवाद, म्हणजे त्याला त्याच्यावर आपण चर्चा करायची, संवाद करायचा, ह्या कुठल्या लेवलला आलेला आहे हा भाग होता. आणि शिक्षा आणि पारितोषिकांचा वापर, इथं मात्र पुन्हा मगाशी म्हणल्याप्रमाणे शिक्षा मात्र कठोर शिक्षा असायची, ज्याला शारीरिक शिक्षा म्हणतो आपण. शारीरिक शिक्षेचा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापर व्हायचा. आता ती बरोबर का चूक हा भाग वेगळा, परंतु ह्या मात्र त्याचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं. तर स्त्री शिक्षणाबाबतीत काय होतं, तर श्रीमंत आणि राजघराण्यातील स्त्रियांना शिक्षणाची खाजगी सोय होती. ही बाबराची मुलगी गुलबदन हिने शिक्षण घेतलेला आपल्याला पुरावा दिसतो. हिनं हुमायून नामा लिहिला होता, म्हणजे हुमायून नामा म्हणजे बाबराचे वडील हे मुलगा. आता हा जो काही बाबराचा मुलगा हुमायून, त्याचं त्यांनी चरित्र लिहिलं होतं. तर चांद सुलताना ही युद्धकलेत निष्णात होती, तशी ती वादनकलेत प्रवीण होती. नूरजहाँ, मुमताज महल ह्या देखील शिकलेल्या सुसंस्कृत होत्या. आता हे जे आहेत लक्षात, हे कोण होत्या, ह्या सगळ्या राजघराण्यातल्या स्त्रिया होत्या. ह्या सगळ्या राजघराण्यातल्या स्त्रिया होत्या, म्हणजे यांना शिक्षण देण्याची सोय होती. म्हणजे असं नाही की आपल्याला बऱ्याच असा गैरसमज होतो की इस्लाममध्ये स्त्री शिक्षणाला विरोधच आहे, बिलकुल नाही, बिलकुल असं नाही झालेलं. तर स्त्री शिक्षणाला विरोध नाही, पण त्यावेळी सोय फक्त काय केली, फक्त या जसं वैदिक काळामध्ये सुद्धा तेच झालं होतं, बुद्ध काळात देखील तेच झालेलं आहे. आणि इथं सुद्धा आपल्याला हे दिसतं की फक्त जो रिच क्लास जो आहे समाजातला त्यांच्याच मुलींना फक्त शिक्षण मिळतो, सर्वसामान्य मुलींसाठी मात्र नव्हतं. अकबरानं फतेपूर सिक्रीचं मुलींसाठी केंद्र काढलं, लक्षात घ्या. त्या काळामध्ये ब अकबराने हे मोठं काम केलं होतं की मुलींसाठी मुलांच्या शिक्षणासाठी केंद्र स्थापन केलेलं आहे. आणि गियासुद्दीन तुगलक याने सारंगपूर येथे महिलांच्या शिक्षणाची सोय केली होती. ह्या दोन दोन गोष्टी आपल्याला लक्षात येतात की मुस्लिम किंवा इस्लाम धर्मामध्ये मुलींच्या शिक्षणाला काही विरोध नव्हता हे स्पष्ट दिसतं आणि राज्यकर्त्यांचा देखील नव्हता. ज्ञान हे दोन उदार, ज्याला आपण म्हणूया उदार मनोवृत्तीचे राजे असतील कदाचित, यांनी ते सोय केलेली दिसते. गुलबदन रजिया सुलताना, सुलतान सलीमा जहारा यांनी साहित्य निर्मिती केली, म्हणजे इतक्या शिकल्या की ते त्यांनी साहित्य निर्मिती देखील केलेली आहे. यावरून इस्लाममध्ये स्त्री शिक्षणाला विरोध नव्हता, पण तरीही सर्वसामान्य स्त्रियांना शिक्षणाची सोय मात्र फारशी उपलब्ध नव्हती. हे दोन पुरावे आपण सोडले तर. तर मध्ययुगीन शिक्षण मर्यादा जर विचार केला तर पुन्हा धार्मिकतेचा प्रभाव हा सर्वच काळात तसं इथंही देखील आहे. नंतर मातृभाषेची उपेक्षा, कारण इथं जे मुस इस्लाम आले, हे अफगाणमधनं आले की कुठून आले, तर इथल्या मातृभाषेची उपेक्षा केली. म्हणजे आता काही वेळा काय झालं की इथलेच काही इथले जे मूळचे जे हिंदू होते ते कन्वर्ट झाले इस्लाममध्ये, तर तिथले त्यांची मातृभाषा इथलीच होती, मग उर्दू असेल हे असेल, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि फक्त फारसी भाषेतनं शिक्षण दिलं. नंतर आध्यात्मिक शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं. म्हणजे आपण चारित्र्य संवर्धन वगैरे म्हणलं, परंतु ज्याला आपण म्हणतो की जसं इकडं विशेषतः वैदिक काळामध्ये आपण आत्मिक शिक्षण ज्याला म्हणतो की आध्यात्मिक शिक्षण आहे, आत्म्याचा उद्धार व्हायला पाहिजे असं आपण म्हणतो, तिकडं थोडंसं दुर्लक्ष होतं. शिक्षण व्यवस्था अस्थिर होती. म्हणजे जसं राजाचं जसं राज्य वाढलं किंवा हे कारण वेगवेगळी घराणी होऊन गेली आहेत, ह्या राजाने त्याचा पराभव केला तरी सत्तेवर आला की लगेच ती सगळी व्यवस्था बदलली, दुसरा आला की त्याची सत्ता बदलली, त्यामुळे एकूणच वातावरण सगळं अस्थिर राहिलं. कारण सतत लढाया, वेगवेगळ्या प्रकारच्या लढाया होत असल्यामुळं वेगवेगळ्या राजांची एकमेकाशी घराण्याशी, त्यामुळं शिक्षण व्यवस्था अस्थिर राहिली. स्वावलंबनाकडं दुर्लक्ष, असं काय फार विचार केला नव्हता. खरं म्हणजे स्वावलंबनाकडे दुर्लक्ष असं आपण म्हणलं तरीसुद्धा आपल्या असं लक्षात येतं. स्वावलंबन तसं तर विचार केला तर पूर्वीच्या शिक्षणासुद्धा काय असा फार विशेष स्पेशली काय त्यासाठी काहीच विचार झालेला नव्हता, इथे तसं झालेलं नाही. स्त्री शिक्षणाची उपेक्षा मगाशी आपण उल्लेख केलेलाच आहे. आणि शारीरिक शिक्षेची दहशत होती. मग काय होतं की मी म्हणलं तुम्हाला शारीरिक शिक्षा काही प्रमाणात लोक म्हणत होते की आम्ही किंवा आमच्या अगदी आमच्या पिढीपर्यंत सुद्धा आम्ही म्हणत होतो की ते छडी लागे छमछम विद्या घमघम, परंतु असं होतं की छडी लागे छमछम म्हणजे ठीक आहे, कदाचित ते मुलगा छडी घेऊन कदाचित तो शिकेल कदाचित भीतीनं, पण ते शिक्षण नीट नसतं. उलट असंही होण्याची शक्यता असते त्या छडीच्या भीतीनं मुलगा शाळेतच येणार नाही.
मग कशाचं जे विद्या घमघम येणार आहे. तर ही शारीरिक शिक्षा जी होती त्या शारीरिक शिक्षेचे जे असते याच्याबद्दल खूप आक्षेप आहेत शिक्षण तज्ज्ञांचे. परंतु त्या काळामध्ये मात्र इथं ह्या याचं वैशिष्ट्य विचारलं मर्यादा, तर शारीरिक शिक्षेची दहशत होती हे आपल्याला मान्य करावं लागतं. तर ह्या सगळ्या साधारणपणे मध्ययुगीन जे काही काळ आहे त्या मध्ययुगीन काळामध्ये शिक्षण जे होतं ती शिक्षण व्यवस्था अशी होती. आता याच्यानंतरचा जो काळ येतो तो म्हणजे इंग्रजांचा काळ येतो, लक्षात घ्या. म्हणजे इंग्रज आल्यानंतर एकूणच शिक्षण व्यवस्था हळूहळू बदलत गेली आणि मग त्यांनी वेगवेगळ्या कमिशन्स नेमले. त्याचा आपण रीतसर आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत.